Kavita च्या kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आम्रखंड. हे दही रात्री मी लावलेलं होतं. आता दोन तीन तास असं क सुती कपड्यामध्ये लटकवून ठेवायचं. त्यातलं पाणी नितळलं की ते किती आहे ते मोजून घ्यायचं. तर माझं इथं एक पेला भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याच पेल्याने आपण पिठी साखर घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी एक पेला भरून साखर घालणार आहे. तुम्ही तुमचा आंबा किती गोड आहे त्याच्या तसं बघून घालू शकता. आता ह्याला एक जीव मिक्स करायचं. छान असं साखर आणि हे दही मिक्स केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आंब्याचा पल्प घालणार आहोत. तर मी इथे दोनच माणसांपुरतं बनवणार आहे, त्यासाठी मी दोन तीन चमचेच ह्याच्यामध्ये रस घालून घेणार आहे. हा रस पण ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करायचं, एक जीव करायचं तिन्ही गोष्टी. मी इथे आंबा छान असा मिक्स केलेला आहे. तुम्हाला कलर जर फ्रेश हवा असेल तर तुम्ही कलर पण घालू शकता, मी नाही घालणार. आणि हे छान असं फेटून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट घाला, घालायचे असेल तर. आणि ह्याला आता पाच मिनटं एक अर्धा एक तास असं फेटत राहायचं. मी काय एक अशी एलची तोडून ह्याच्यामध्ये त्याचे बी घातलेली आहे ती. आणि अर्धा एक तास म्हणली, ते चुकीचं बोलले, पंधरा वीस मिनटात श्रीखंड आपलं तयार होतं, माफ करा मला. आणि हे आता अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं असं मला म्हणायचं होतं, ती चुकून ते भेटायचा शब्द आला, सॉरी बरं का. हे पहा, आपलं आम्रखंड खाण्यासाठी तयार आहे.